भक्ती आवडती देवा, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. वाहिला उद्वेग दुःखची केवळ, भोगणे ते फळ संचिताचे, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. तुका मने घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. नमो विठ्ठला राजिया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा.
पांडुरंगा करू, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे चरण संतती, दुसरे चरण संतती,
दुसरे चरण संततिया, दुसरे चरण संततिया.
कृपदाने, त्यांच्या कृपदाने कसे विसारू, त्यांच्या कृपदाने कसे विसारू, त्यांच्या कृपदाने, त्यांच्या कृपदाने कसे विसारू, बाबाजी सद्गुरु दास तुका.
हे त्यांच्या कृपदाने, त्यांच्या कृपदाने कसे विसारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. त्यांच्या कृपदाने, त्यांच्या कृपदाने कसे विसारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. दास तुका, दास तुका.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच नेनो, बोलतो वचने अति भाविका, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवास सुमति के संगी. जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम. हेची थोर भक्ती आवडती देवा, संकल्पावी माया संसाराची. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. प्रस्तुत प्रसंगी सेवेकरता निवडलेला अभंग राहू द्या, इकडे लक्ष द्या थोडं. आपल्या महाराष्ट्राचे लाडके संत, ज्यांना पाचवा वेद म्हटलं जातं, असे संत श्रेष्ठ देहुनिवासी जगद्गुरु तुकोबाराया यांचा हा अभंग असून या अभंगाचा सरळ सरळ भावार्थ असा आहे. इकडं लक्ष द्या, बोलताना हिकू कमी थोडा. देवाला आवडती ती थोर भक्ती कोणती? जो साधक संसारावरचं प्रेम कमी करून ते प्रेम भगवंताच्या पायावर अर्पण करतो. इकडं लक्ष द्या, गरिबी असेल नाही तर श्रीमंती असेल, पण त्याचं चित्त समाधान आहे. उगाचच दुसऱ्याची श्रीमंती पाहून मनात हाय हाय करत नाही. जसं आपल्या प्रारब्धामध्ये असेल तसं त्याचा उपभोग घेतो. मोडका तोडका प्रपंच भगवंताच्या पायावर अर्पण करतो. ती भक्ती देवाला आवडती, असा या अभंगाचा भावार्थ आहे. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार तो म्हणजे असा, 128 वर्ष झालं भगवान बाबाला जन्म घेऊन आणि त्या भगवान बाबाच्या जन्म उत्सवानिमित्त एवढ्या वर्षापासून या भूमीमध्ये ही सेवा चालू आहे. आणि मी पत्रिका न वाचल्यामुळं मला ते अभंग घ्यायचं सुधारलं नाही, नाही तर हा अभंग घेतला नसता मी. पण असो, याला त्याला अनुसरून जुळतं मिळतं कसं तरी खुबडीचं बुचाड काढायचं.
या सप्ताहाला आदरणीय पूजनीय महंत डॉक्टर नामदेव शास्त्रीजी महाराज यांचा आशीर्वाद, प्रेरणा, मार्गदर्शन आणि आपल्या या भूमीमध्ये दत्त संस्थानचे मठाधिपती आदरणीय प्रल्हाद बाबा विघ्ने यांचं कुशल मार्गदर्शन, त्यांच्या अध्यक्षतेखाली हा सप्ताह चालू आहे. आणि आपल्या गावातील तरुण मंडळींनी या कार्याची वाटून वाटून सेवा घेतली. कोणाकडे पाण्याची सेवा, कोणाकडे मंडपची सेवा, कोणाकडे कुणाची सेवा, कोणाकडे कुणाची सेवा. तर माझी कुणाकडे राम जाणं. आणि या 128व्या बाबांच्या जन्म उत्सवानिमित्त आपल्या गावचे आदरणीय पिनू नाना ढाकणे, ते पिंटू म्हणावा का पिनू म्हणावा माझं डोकंच चालाना. त्यांचं नाव काय? पिनू नाना. त्यांनी या सेवेचं मला निमंत्रण दिलं आणि ते निमंत्रण स्वीकारून या ठिकाणी येण्याचा योग म्हणून बावीकरांचं मला दर्शन घडतंय, माझं परमभाग्य. भीमसिंह महाराजांच्या काळामध्ये नारळी सप्ताह भगवान बाबाचा इथं झाला होता गावाच्या या साईडला. आणि त्या काळामध्ये मी इथं आलो होतो. ही 25 वर्षाच्या पलीकडची गोष्ट आहे. हां, 68वा, हे बरोबर आहे. म्हणजे आता त्याला नाही डोकं लावता यायचं नाही, पण इथं मी आलो होतो. बरं असू द्या, कोणता का असाना, पण मी लहानच होतो. आता बी वयानं लहान आहे पण अंगाने मोठा आहे. पण तुमची सेवा करण्याचा योग या ठिकाणी येतो. आणि संत भगवान बाबांचं हे लाडकं गाव आहे महाराज. बावी हे बाबांचं लाडकं गाव आहे त्या काळातलं. आणि 128 वर्षापासून ही सेवा आपल्या गावामध्ये चालू आहे. आणि या वर्षीच्या या सप्ताहामध्ये बाबांच्या जयंतीचं कीर्तन करण्याचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त होतो. त्याचं कारण सांगतो. याच गावामध्ये बाबांच्या नारळी सप्ताहामध्ये मी इथं बसून वरण भाकर चुरून खाल्लं, या गावचं अन्न, आणि ती सेवा करण्याचं हे निमंत्रण आहे, तो योग आहे.
कसलं त्या काळामध्ये परमार्थाची जाण होती महाराज. कसलं कीर्तन भजन काही येत नव्हतं आम्हाला. पण कृपा कटाक्ष निहाळिले, आपुले पदी बैसविले, बाप रखुमा देवीवरू विठ्ठले, भक्ता दिदले वरदान. संत भगवान बाबाचा जन्म फक्त तुमच्या आमच्यासाठी आहे. इकडं लक्ष द्या. हे वट्यावरचे पोरं खाली उतरा सगळे, अलीकडे या, मंडपमध्ये या, अलीकडे पोरा पोरा अलीकडे या. आवाज थोडा खणकत होते बाबा, थोडा कमी कर आवाज. ते वाट्यावरचे खाली या, इकडं इकडे या. आता इथून पुढं बंदच केलं कार्य. तुम्हाला सांगतो, माझ्याकडे लक्ष द्या. दुपारच्या 1 वाजता, दुपारच्या 5 वाजता मुसलमान समाजामध्ये जर नमाज पाडायची वेळ असेल तर 10 वर्षाचे लेकरू सुद्धा त्या धर्माची टिंगल करीत नाही. कीर्तन करतोय महाराज इथं, पोरं वाट्यावर, शहाणे माणसं वाट्यावर. हा संत भगवान बाबाचा मंडप आहे, याची आबरू जिवंत ठेवायचं काम प्रत्येक माणसाचं. आणि मला माणसाला जवळ घेऊन कीर्तन सांगायची थोडी इच्छा असते. लय झाले कीर्तनकार, 85,000 महाराज लोक कीर्तन करते सध्या महाराष्ट्रामध्ये. पुण्याला मोरारजी बापूची रामकथा चालू होती आणि ते कथेमध्ये एका साधकाने खालून चिठ्ठी पाठवली. ती चिठ्ठी बापूच्या हातात गेली, बापूंनी उघडली. त्या चिठ्ठीमध्ये प्रश्न होता, वक्ता कसा असावा, कीर्तनकार कसा असावा. 3 मुद्दे सांगितले महाराज. थोडं डोके पैसाचे ठेवून माझ्याकडे लक्ष द्या. 3 मुद्दे सांगितले. कीर्तन करणारी व्यक्ती पवित्र, स्वच्छ आणि निष्कलंक असावा, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, ज्या अभंगावर, ज्या ग्रंथावर, ज्या ओवीवर बोलायचे त्या ओवीवर, त्या ग्रंथावर बोलणाऱ्याचा पहिला आत्मविश्वास असावा, त्याच्यावर श्रद्धा असावा. हे तुम्हाला माझी विनंती बरं. आणि तिसरा मुद्दा आहे महाराज, जी कीर्तन ऐकणारी मंडळी आहे, शेतकरी मंडळी, अहोरात्र कष्ट करणारी, त्यांच्या लेकराबाळाचं कल्याण व्हावं हे कीर्तनकाराच्या मनात भावना असावा. तो वक्ता अरे पोपटावणी बोलून कीर्तनाचा तमाशा करणाऱ्या अवलादी जन्माला आल्या, त्यांची 50,000 रुपये फीस आहे.
आणि संत मंडळी आज धूळ खात पडलेली आहे महाराज. कठीण परमार्थाचा कार्यक्रम. आणि आमच्या जगद्गुरु तुकाराम महाराजांनी गाथ्यामध्ये 31 चरणाचा एक अभंग लिहून ठेवलाय, त्याच्यामध्ये परमार्थाचं प्रमाण लिहून ठेवलंय. झाले अर्थाचे अनर्थ, गेला बुडाला परमार्थ, नाही आयसी झाली नित, हा भूत पावले, ऐसे अधर्माचे बळ, लोक झकविले सकळ. महाराज प्रत्येक गावाच्या चौकामध्ये 100, 200, 500 लोकांची रोज गर्दी आहे. आणि ती गर्दी कुणाची आहे? काही माणसाला माझं बोलणं लागल पण क्षमा मागतो. आईत खाऊ लोकांची गर्दी आहे, याला काम करण्याची इच्छा नाही. ज्या माणसाला एक मिनिट सुद्धा कामामध्ये पुरत नाही तो माणूस चौकात येऊन बिनकामाच्या कुच्यात उडीत नाही. आणि या बिनकामाच्या गर्दीमध्ये जर दोन माणसाचं भांडण लागलं तर नालायकाला साथ करणारं 90% गाव आहे आणि चांगल्या माणसावर औषध घ्यायची वेळ आहे. हे बावीत नसल. विठाला विठाला. भाग्यवान आहेत महाराज आपण की संत श्रेष्ठ ऐश्वर्य संपन्न भगवान बाबा. हनुमंतरायाचा जसा जन्म झाला महाराज तसा सूर्योदयाला संत भगवान बाबाचा सुद्धा जन्म झाला. थोडासा आवाज वाढवायचा, थोडा थोडा, फिको नको, आवाज वाढवा. शहाजी बापूंनी ग्रंथ लिहिला संत भगवान बाबाचा, सांगवीचे शहाजी बापू, आणि त्यांनी पाळणा लिहिलेला आहे. संत भगवान बाबाचा पाळणा लिहिलेला आहे, अतिशय गोड पाळणा आहे. हा बस जमलं, राहू द्या, स्वर द्या थोडा, फक्त एक टाळ वाजवायचा आणि त्याला थोडीशी झालर द्यायची, थोडी. सावर गावात आनंद झाला, पाटील तू बाजी कौतिका मातेला, पाटील तू बाजी बाबा पुत्र जन्माला,
भगवान बाबा पुत्र जन्मला.
जैसा सूर्याचा प्रकाश पडला जो बाळा रे जो, जैसा सूर्याचा प्रकाश शके 1818 वर्षात कृष्ण पंचमी श्रावण मासात.
श्रावण मासात.
तिसरा सोमवार बाई धरीत.
सोमवार बाई धरीत.
तिच्या उदरी अवतरले संत जुबाळा रे जू.
जुबाळा रे जो.
तिच्या उदरी अवतरले संत गुडिया तोरणे लावी ती द्वारी, मंगल वाद्यात वाजे तो तारी.
मंगल वाद्यात वाजे तो टाळी.
वाटी ती साखर पान सुपारी.
पान सुपारी.
तेथे धावती नर या नारी जुबाळा रे जो. तेथे धावती महिला मंडळी
नारी जुबाळा जुरे जो.
वा. तेथे धावती
नारी जुबाळा जुरे जो.
नाहू घाली ती माता बाळाला, हिरवी साडी चोळी बाईला.
नवी साडी जोडी बाईला.
वाटी ती सुंठ वडा सर्वाला.
वाटी ते सुंठ वडा सर्वाला.
कुल दीपक बाळ जन्माला जो बाळा रे जो.
नवी वाट बाळ जन्मला जो बाळा जुरे जो.
कुल दीपक
जन्मला जो बाळा जुरे जो.
12व्या दिवशी बारसे केले, दान धर्म आहेर झाले.
नाम धर्म आहेर झाले.
जन्मभूमीशी भोजन दिले.
जन्मभूमीसी भोजन दिले.
आबाजी आईसे नाव ठेविले जो बाळा रे जो. आबाजी आईसे नाव ठेविले
जो बाळा जुरे जो.
आबाजी आईसे
नाव ठेविले जो बाळा जुरे जो.
बाळ घातले रंगीत पाळण्यात, चांदव्याला रागू चिमण्या शोभत.
शोभत.
कौतिका माता पाळणा हलवीत.
कौतिका माता पाळणा हलवित.
ज्योतिष बाळाचे भविष्य सांगत जो बाळा रे जो. ज्योतिष बाळाचे भविष्य सांगत जो बाळा रे जो. ज्योतिष बाळाचे
सांगत जो बाळा जुरे जो.
ज्योतिषी बाळाचे जन्म सांगत जो बाळा जुरे जो.
राजयोगी हा बाळ होईल, प्राण्याची हिंसा बंद करील.
प्राण्याची हिंसा बंद करील.
बंकट स्वामीचा शिष्य होईल.
बंकट स्वामीचा शिष्य होईल.
भगवान गड नवा बांधील.
भगवान गड नवा बांधील.
कीर्तीचा झेंडा अमर राहील जो बाळा रे जो. कीर्तीचा झेंडा अमर राहील जो बाळा रे जो.
कीर्तीचा झेंडा अमर राहील जो बाळा जुरे जो. कीर्तीचा झेंडा अमर राहील जो बाळा जुरे जो.
झाला भगवान बाबाचा जन्म साजरा झाला.